Jalgaon वात भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. जामनेरचे भाजप नेते दिलीप खोडपे शरद पवार यांच्या संपर्कात आहेत. थोड्याच वेळात खोडपे शरद पवार यांची भेट घेण्याची शक्यता आहे. जामनेरमधून गिरीश महाजन यांच्या विरोधात खोडपे लढण्याची चर्चा आहे. खोडपे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत. त्यामुळे Jalgaon वात आता भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण जामनेरचे भाजपचे नेते दिलीप खोडपे शरद पवार यांच्या संपर्कात आहेत आणि थोड्याच वेळात ते शरद पवार यांची भेट घेण्याची सुद्धा शक्यता आहे. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. सीमा, खरं तर Jalgaon वात भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे, खरंच खोडपे शरद पवार गटात प्रवेश करतील का?
नक्कीच भाजपचे Jalgaon जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे हे लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये लवकरच प्रवेश करतील अशी माहिती मिळते. गेल्या अनेक दिवसांपासून शरद पवार आणि त्याचसोबत खोडपे यांच्या निकटवर्तीयांमध्ये संवाद सुरू असल्याची माहिती मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की Jalgaon जिल्ह्यामध्ये जे गिरीश महाजन आहे त्यांचं मोठं काम आहे आणि त्याच ठिकाणी म्हणजे भाजपचे जे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत ते आता शरद पवार यांच्या पक्षामध्ये जात असल्याने त्या ठिकाणी Jalgaon मध्ये भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. शरद पवार यांच्या पक्षाची शिवस्वराज यात्रा जी आहे ती 21 तारखेला Jalgaon जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि या यात्रेदरम्यानच खोडपे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील अशी माहिती मिळत आहे.
नक्कीच सीमा, त्यामुळे खोडपे जर शरद पवार गटात गेले तर भाजपला कसा धक्का बसेल आणि भाजपची पुढची रणनीती काय असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.